आपण बघत आहात राहाता शहरामध्ये या मुख्य पुलावर राहाता नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेब यांनी पुढाकार घेतल्यामुळे वारले पेंटिंग करण्यात आलेली आहे. हा पूल नियमितपणे स्वच्छ राहिला, तसेच या परिसरातील व्यावसायिकांनी कुठल्याही प्रकारची घाण केली नाही तर निश्चितच राहाता शहरातील नागरिक सकाळी संध्याकाळी या मार्गावर फिरण्यासाठी येऊ शकतात. आपण समजू शकता की 6 महिन्यापूर्वी या पुलाची काय परिस्थिती होती व आता बदललेलं चित्र हे निश्चितच वेगळं आहे. तरी राहाता शहर व साकोरी परिसरातील नागरिक सर्वांना विनंती आहे की या पुलावरती कोणीही अनधिकृतपणे व्यवसायासाठी बसू नये किंवा या पुलावरून कुठल्याही प्रकारचा घाण कचरा टाकू नये. वारले पेंटिंग अतिशय सुंदर दिसत आहे. आपण हा नजारा अगदी दूरवरूनही कैद करू शकता. जे लोक या मार्गावरून जाणार आहेत त्यांना निश्चितच हे राहाता शहराचं बदललेलं रुपडं अतिशय सुंदर दिसणार आहे. ज्यांनी हे पेंटिंगचं काम केलेलं आहे त्यांना या परिसरात हे जे बोर्ड लागलेले आहेत या ठिकाणी पेंटिंग करता आलेली नाही, तरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेब यांना विनंती आहे की यांनी जे पेंटिंग करणारे आहे त्यांना सांगून ही उर्वरित पेंटिंग पूर्ण करून घेणं अतिशय गरजेचं आहे. आपण बघू शकता या परिसरात हा या ठिकाणी हा कसा प्रकारे कपडा आणून टाकलेला आहे. अशा प्रकारे या परिसरातील नागरिक जर गैरवर्तन करत असतील, असभ्यपणे वागत असतील तर हे निश्चितच चांगलं नाही. या पुलाच्या दोन्ही बाजूला झाडण्यासाठी राहाता नगर परिषदेने वारंवार जे स्वच्छता कर्मचारी आहेत त्यांना आदेश दिलेले आहेत, तथापि ते झाडून घेत नाही. झाडून घेतलं तर कचरा उचलत नाही. ही परिस्थिती निश्चितच दयनीय आहे, योग्य नाही. याकडे जे स्वच्छता कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे त्या कॉन्ट्रॅक्टरची जी माणसं या ठिकाणी काम करतात त्यांनी यापुढील काळामध्ये या गोष्टीची 100% दखल घेणं निश्चितच गरजेचं आहे. तरी राहता शहरातील नागरिक व परिसरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की यापुढील काळामध्ये या ठिकाणी कोणी कचरा करत असेल, दुर्गंधीयुक्त पदार्थ टाकत असेल तर त्यावरती लक्ष ठेवावं. या ठिकाणी एक CCTV camera बसवण्यात आलेला आहे. या CCTV कॅमेऱ्यामध्ये निश्चितच कचरा टाकणाऱ्यांचे चित्र रेकॉर्ड होणार आहे. या पुलावरती काही नागरिक कावळ्यांना खाण्यासाठी खाद्यपदार्थ टाकतात. कोणी हॉटेल व्यावसायिक किंवा काही नागरिक आपल्या घरात शिल्लक राहिलेलं अन्न या ठिकाणी कावळ्यांना, कुत्र्यांना आणून टाकतात. हा सुंदर झालेला पूल यापुढील काळामध्ये निश्चितच खराब होणार नाही, घाण दिसणार नाही, यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे हीच अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.